नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी कथा ऐकणार आहोत जी ऐकून खरंच डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. असा एक मुलगा जो मुलगा नाही पण एक दंश करणारा विषारी नाग होता. त्याने आपल्या वडिलांना किती दुःख आणि वेदना दिले, तसेच आपल्या बहिणीला विष खाऊ घालून मारण्याचाही प्रयत्न केला. चला तर मित्रांनो, त्याने कसे कसे प्लान केले आणि आपल्या वडिलांना किती वेदना दिल्या ते आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. शांतपणे सर्वजण रांगेत बसा, सर्वांना जेवण मिळेल, मंदिरातील पुजारी तेथील उपस्थित गरिबांना म्हणाले. तेवढ्यातच तिथे एक गाडी येते. काही लोक उतरतात आणि तिथे उपस्थित गरिबांना जेवण आणि ब्लँकेट वाटायला सुरुवात करतात. मथुरा तेथील मुलांसाठी स्वतः वेगळे स्वेटर घेऊन आली होती आणि तेथील मुलांना एका बाजूने देत पुढे चालली होती. जेव्हा मुलांचे स्वेटर वाटून झाले तेव्हा ती आपल्या कुटुंबातील लोकांना मदत करू लागली आणि सर्वांना जेवण वाढू लागली. जेवण वाढत असताना ती तेव्हा शेवटच्या गरीब माणसांपर्यंत पोहोचली. तेव्हा ती खूपच हैराण झाली आणि त्या वयोवृद्ध माणसाकडे पाहू लागली. तो माणूस मान खाली घालून बसला होता. फाटलेले कपडे, फाटलेली चप्पल आणि थंडीने कुडकुडत होता. मथुरा जेव्हा नीट त्या वयोवृद्धाचा चेहरा पाहते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या हातातून सर्व खाली पडते. तो वयोवृद्ध म्हणतो, हे मी ठेवू का बाळा? मला खूप थंडी लागत आहे. एका ब्लँकेटने माझे थंडीपासून संरक्षण होणार नाही. हवं तर तू मला जेवण देऊ नकोस. त्या वयोवृद्ध माणसाचे बोलणे ऐकून मथुरा रडू लागली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही मला ओळखले नाहीत? मी तुमची छकुली. तुम्ही इथे आणि या अवस्थेत? तो माणूस मथुराचे बोलणे तर ऐकत होता, परंतु त्याला काही समजत नव्हते. तो फक्त अवाक होऊन मथुराकडे पाहतच होता. तेवढ्यात मंदिरातील पुजारी मागून येऊन म्हणतो, काय तू यांना ओळखतेस? हो, हे माझे बाबा आहेत, मोरेश्वर राव. पण हे कोण आहेत, कुठून आले आहेत, आम्हाला काहीच माहीत नाही. फक्त एक दिवस इथे कोणीतरी यांना इथे बसवून निघून गेले. तेव्हापासून हे याच मंदिराबाहेर राहतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या मागील जीवनाविषयी काहीच आठवत नाही. पण तू तर म्हणत आहेस की हे तुझे बाबा आहेत, मग यांची अशी अवस्था काही समजत नाही. त्यावर मथुरा म्हणाली, पुजारी काका, माझ्या बाबांना माझा दादा रणवीर आपल्याबरोबर अमेरिकेला घेऊन गेला होता आणि तेव्हापासून रोज माझ्या बाबांचे माझ्याबरोबर फोनवर बोलणे होत होते. मग ते इथे काय करत आहेत आणि ते सुद्धा अशा अवस्थेत?
मी स्वतः खूप हैराण आहे. एकतर बाबांना दादाने इथे सोडले असेल, नाहीतर बाबा स्वतः तिकडून आले असतील. पण आता तर त्यांना काहीच आठवत नाही. मी त्यांना काहीही विचारले तरीही त्यांना आठवत नाही. शेवटी नक्की प्रकरण काय आहे दादालाच माहिती असेल. मी आता लगेचच त्याला फोन करते. मथुरा आपल्या दादाला म्हणजेच रणवीरला फोन लावू लागली. रणवीरने फोन उचलताच ती म्हणाली, हॅलो दादा, कसा आहेस? काय करतो आहेस? काही नाही, तुझ्या वहिनीबरोबर बाहेर शॉपिंगला जायची तयारी करत आहे. तू सांग, आज तुमच्या इकडे पूजा हवन आहे ना? झाली का त्याची तयारी? हो, तिकडेच जात आहे. दादा, जरा बाबांना फोन दे ना, ते काय करत आहेत? बाबांना पूजापाठ खूपच पसंत आहे, त्यांना व्हिडिओ कॉलवर सर्व काही दाखवते. अच्छा. रणवीर बाबा बाबा करत फोन देऊ लागतो. समोरून अगदी हुबेहूब मथुराच्या बाबांचा आवाज येतो. ते म्हणतात, बोल छकुली बाळा, आज माझी तब्येत ठीक नाही, मी औषध खाऊन आराम करत आहे. तू पुन्हा कधीतरी व्हिडिओ कॉल कर. त्यानंतर रणवीर फोन घेऊन म्हणतो, ते काय आहे ना मथुरा, बाबांना इकडची थंडी सहन होत नाही, त्यामुळे ते थोडे सुस्त झाले आहेत. तू पुन्हा कधीतरी त्यांच्याबरोबर बोल. रणवीरच्या ह्या बोलण्याने मथुरा हैराण तर झाली होती. ती विचार करत होती, बाबा तर इथे समोर बसले आहेत, तर मग फोनवर कोणाचा आवाज होता? पण नंतर तिला आठवले, जेव्हापासून दादा परदेशी गेला आहे तेव्हापासून त्याने व्हिडिओ कॉल केलेला नाही, फक्त फोनवरच बोलणे करून तो फोन ठेवून देतो. जेव्हा केव्हा मी त्याला व्हिडिओ कॉल करते तेव्हा तो काही ना काही कारण सांगून व्हिडिओ कॉल करण्याचे टाळतो. शेवटी हे सर्व काय आहे? मथुराने विचार केला आणि ती मोरेश्वर रावांना म्हणजेच आपल्या बाबांना बरोबर घेऊन गेली आणि आपल्या नवऱ्याला अतुलला म्हणाली, माहीत नाही अतुल, बाबांना काय झाले आहे आणि जर दादा यांना अमेरिकेला घेऊन गेला होता तर मग हे इथे या अवस्थेत कसे? एकतर हे मला ओळखत नाहीत आणि तिकडचे दादा माहीत नाही असे कोणाबरोबर बोलणे करून देत आहे, ते सुद्धा इतके दिवस. मथुरा, नक्की हे तुझे बाबा आहेत ना? मी हे यासाठी तुला विचारत आहे कारण हे तुला ओळखत नाहीत आणि तिकडे तुझ्या दादाने तुझे बोलणे तुझ्या बाबांबरोबर करून दिले आहे. असे तर नाही ना की हा कोणी बहुरूपी आहे? अतुल हे बोलताच मथुरा वैतागली आणि म्हणाली, तू असे का बोलत आहेस? हे माझे बाबाच आहेत. बहुरूपी वगैरे सिनेमांमध्ये असतात, खऱ्या आयुष्यात नाही. आणि मी माझ्या बाबांना ओळखणार नाही का? हा कोणता तरी मोठा कट आहे, परंतु त्याचा शोध कसा घेऊ? दादा दूर जाऊन बसला आहे आणि फोनवर तो तर बाबा तिकडेच आहेत असं म्हणत आहे आणि इथे मात्र बाबा सर्व काही विसरून बसले आहेत. मग मी यामागील सत्य कसे शोधून काढणार? तेव्हा अतुल म्हणतो, मथुरा, तू हे सर्व नंतर कर. सर्वात अगोदर आपल्याला तुझ्या बाबांवर उपचार करायला हवेत. एकदा का बाबा ठीक झाले मग सर्व काही आपोआपच ठीक होईल. तेव्हा मथुरा मोरेश्वर रावांच्या पायाजवळ बसून म्हणते, बाबा, तुम्हाला तुमची छकुली आठवत नाही का?
तुम्ही आवडीने मला छकुली म्हणायचात. बाबा, मी तर तुमची जीव की प्राण होते, तरीसुद्धा तुम्ही मला विसरलात. हे कसे शक्य आहे? काहीतरी आठवा ना बाबा, तुम्ही एवढे अनोळखी नाही होऊ शकत. मथुरा आपल्या बाबांजवळ बोलत असताना रडत होती. बाळा, कोण आहेस तू? खरंच मला आठवत नाही, पण तू हे जे काही करत आहेस ना, गरिबांना दान वगैरे, ते खूप मोठे पुण्याचे काम आहे. तुला माहीत आहे का, त्या मुलांना जेव्हा रात्री थंडी लागते तेव्हा ते खूप रडतात, पण आज ते शांतपणे झोपू शकतील. देव तुझे भले करो. मोरेश्वरराव आपल्या थरथरत्या हाताने मथुराला आशीर्वाद देत म्हणाले, बाबा, हे सुद्धा तुम्ही शिकवले आहे. जर आपण कोणाला मदत करण्याचा लायक असलो तर नक्कीच मदत करायला हवी, कारण देवाने आपल्याला एवढे सारे दिले आहे तर त्यातील थोडे आपण दुसऱ्याला देऊन त्यांच्या जीवनात सुद्धा आनंद आणू शकतो. ही तुमचीच तर शिकवण आहे. बाबा, भले तुम्हाला आता काही आठवत नसेल, परंतु मला सर्व काही आठवत आहे आणि तुमची ही मुलगी तुमची सुद्धा मदत करेल. दुसऱ्या दिवशी मथुरा आपल्या बाबांना डॉक्टरांकडे घेऊन जाते आणि त्यांना म्हणते, यांना काय झाले आहे माहीत नाही, परंतु हे जुनी ओळख आणि जुन्या सर्व गोष्टी विसरून गेले आहेत. त्यावर डॉक्टर म्हणतात की अशा माणसांना पुन्हा त्यांच्या भूतकाळातील गोष्टींची ओळख आणि जुन्या आठवणी करून देणे खूपच कठीण काम असते. पण कधीकधी जर यांना त्यांच्या भूतकाळातील काही गोष्टी पुन्हा दिसल्या तर कदाचित त्यांना काही गोष्टी आठवण्यासाठी मदत होऊ शकते, परंतु हे सुद्धा मी खात्रीपूर्वक सांगू शकत नाही. मला यांच्या काही टेस्ट कराव्या लागतील, मग मला समजेल की यांची अवस्था नक्की कशी आहे. त्यानंतरच आपण प्रयत्न करू शकतो. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून मथुरा खूप नाराज होते. मग ती आपल्या बाबांना घेऊन परत घरी येते. घरी आल्यानंतर ती अतुलला म्हणते, अतुल, आजपर्यंत मी कधीच स्वतःला एवढी लाचार समजत नव्हते जेवढी आज आहे, कारण बाबांसोबत नक्कीच काही ना काहीतरी वाईट झाले आहे. मी सध्या तरी काहीच करू शकत नाही, पण काय करू ज्याने बाबा बरे होतील आणि त्यांना सर्व काही आठवेल. हे बघ मथुरा, डॉक्टरांच्या सांगण्यानुसार त्यांच्या काही जुन्या आठवणीतील दृश्य त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी परत आणण्यासाठी मदत करू शकतात, परंतु आपल्याला नक्की माहीतच नाही की बाबांवर कोणत्या गोष्टीचा आघात झाला आहे. मग आपण त्या गोष्टी त्यांना कशा दाखवू शकतो? आता आपल्याकडे एकच मार्ग आहे. आपल्याला काही करून तुझ्या दादाला रणवीरला सांगावे लागेल, त्यालाच माहीत असेल. त्यावर मथुरा म्हणाली, अतुल, तू बरोबर बोलत आहेस, परंतु एवढ्या दिवसांपासून दादा माझ्याबरोबर खोटे बोलत आहे, मग तो आता माझ्याबरोबर कशावरून खरं बोलेल? मी तर हा विचार करून अगदी हैराण झाली आहे. माझ्या भावाला अमेरिकेला जाऊन माझ्या भावाला अमेरिकेला जाऊन जवळपास एक वर्ष जास्त झालं आहे आणि तेव्हापासून बाबा ह्याच अवस्थेत जगत होते. थंडी, गरमी, पाऊस हे सर्व झेलत होते आणि मी मूर्ख इथे जवळच असून अशी समजत होते की बाबा तर अमेरिकेमध्ये आरामात आहेत. का नाही माझ्या एकदासुद्धा डोक्यात ही गोष्ट आली की बाबांना दादा कधीच व्हिडिओ कॉलवर का दाखवत नाही. त्यावर अतुल म्हणाला, मथुरा, मी तुझी अवस्था समजू शकतो, परंतु ही वेळ भावनांमध्ये वाहून जाण्याची नाही, तर एक ठाम पाऊल उचलण्याची आहे. रणवीरला आपण हे सत्य सांगणार नाही की बाबांचा पत्ता आपल्याला मिळाला आहे, नाहीतर तो भारतात कधीच परत येणार नाही. म्हणून आपल्याला काहीतरी करून त्याला भारतात बोलवून घ्यावे लागेल आणि त्यासाठी फक्त एकच गोष्ट आहे. त्या गोष्टीसाठी आपण त्याला इथे बोलवू शकतो, ती म्हणजे पैसा. आपण तुझ्या दादाला फोन करून सांगू, तुझ्या बाबांची कोणीतरी पॉलिसी मॅच्युअर झाली आहे आणि त्याचे पूर्ण एक करोड रुपये मिळणार आहेत, परंतु त्यासाठी तुला बाबांना इकडे घेऊन यावे लागेल. जेव्हा ते इकडे येऊन सही करतील तेव्हाच ते पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जातील, पण त्याला कोणतीही शंका यायला नको म्हणून आपण त्याला सांगूया की तू बाबांनाच विचार की त्यांची अशी कोणती पॉलिसी होती का. त्याच्यावर त्यांनी दुसरा पत्ता म्हणून माझ्या घराचा पत्ता दिला आहे. जेव्हा त्याला तू असे सांगशील तेव्हा तो एक तर काहीतरी कारण सांगेल, नाहीतर म्हणेल की बाबा हो बोलत आहेत. पैशांची गोष्ट ऐकल्यानंतर तो नक्की येईल, तेव्हा आपल्याला समजेल की तो बाबांना सोबत न आणण्याचे काय कारण सांगत आहे. तोपर्यंत आपल्याला बाबांना कुठेतरी लपवून ठेवावे लागेल. त्या दिवशी रात्री मोरेश्वरराव झोपेत जोरजोरात ओरडू लागले. ते म्हणत होते, मी नाही मारले त्याला, मी नाही मारले त्याला. बाळा, तू तरी माझ्यावर विश्वास ठेव. मथुरा आपल्या बाबांच्या रूममध्येच झोपली होती. ती त्या आवाजाने उठून बसली, परंतु तिने मोरेश्वररावांना उठवले नाही. तिला वाटत होते की बाबा झोपेतच काहीतरी कामाची गोष्ट बोलतील, परंतु ते तेवढेच बोलून शांत झाले आणि झोपून गेले. दुसऱ्या दिवशी मथुरा रणवीरला फोन करते आणि जसे अतुलने सांगितले होते तसे त्याला सांगते आणि म्हणते, दादा जरा बाबांना फोन दे. पण रणवीर म्हणतो, अगं बाबा त्यांच्याच वयाच्या मित्रांबरोबर ह्यावेळी बाहेर जातात, पूर्ण दिवस घरात बसून बोर होऊन जातात, म्हणून मीच त्यांना सांगतो की बाहेर जात जा. पुढे रणवीर म्हणतो, जर गरज पडली तर मी त्यांना घेऊन येईन, पण फक्त मी एकटा आलो तर नाही का चालणार? ते काय आहे, बाबांचे आता खूप वय झाले आहे ना, त्यांना एवढा प्रवास झेपणार नाही. तुला तर माहीत आहे किती लांबचा प्रवास आहे. दादा, पॉलिसी तर बाबांच्या नावावरच आहे ना, मग त्यांची सही लागेल, पण त्यांनी नॉमिनी तुला ठेवले आहे.
तरी मी वकिलांना विचारते, फक्त तुझ्या सहीने काम होईल का नाही. एवढे बोलून मथुरा फोन ठेवून देते. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती रणवीरला फोन करते आणि म्हणते, दादा तुझ्या सहीने सुद्धा काम चालून जाणार आहे. त्यावर खुश होऊन रणवीर म्हणतो, ठीक आहे, लवकरात लवकरची तिकीट काढून मी तिकडे येतो. ते काय आहे, तुझ्या वहिनीला सुद्धा तिकडे यायचे आहे, खूप दिवस झाले आहेत आम्ही तिकडे आलो नाही ना. हो हो दादा, तुम्हा सर्वांचे स्वागतच आहे. बाबासुद्धा आले असते तर खूप बरे झाले असते, माझी त्यांच्याबरोबर भेट झाली असती. तू आणि वहिनी दोघे येत आहात, मग तिकडे बाबांची काळजी कोण घेणार? तेव्हा रणवीर म्हणाला, इथे बाबांची काळजी घ्यायला एक फुल टाईम केअरटेकर ठेवली आहे, ती बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेते आणि काहीच दिवसांचा तर प्रश्न आहे. मग मथुरा फोन ठेवते आणि अतुलला सांगते, कसे खोट्यावर खोटे बोलत जात आहे दादा. आता त्याच्या खोट्या बोलण्याला योग्य उत्तर दिले नाही तर मी माझे नाव मथुरा सांगणार नाही. हो मथुरा, पण आपल्याला पूर्णपणे सतर्क होऊन काम करावे लागेल. असे व्हायला नको की रणवीर येथे येण्याअगोदर त्याला सर्व काही सत्य समजेल. अतुल मथुराला समजावत होता. त्यानंतर एक दिवस मथुरा आपल्या बाबांना बागेत फिरण्यासाठी घेऊन जाते. ती तिथे आपल्या बाबांबरोबर बसून त्यांना काही जुने फोटो दाखवत असते. पण मोरेश्वरराव ते सर्व फोटो एका अनोळखी माणसाप्रमाणेच पाहत होते. एवढेच काय तर ते आपल्या बायकोला सुद्धा ओळखत नव्हते. जसजसे मथुरा फोटो पुढे करत होती, मग पुढे जाऊन मोरेश्वर रावांसमोर जेव्हा रणवीरचा फोटो आला तेव्हा मोरेश्वर रावांच्या चेहऱ्यावरचे हावभावच बदलले. ते अचानकपणे बोलू लागले, अरे हा तुमच्या परिवारामध्ये काय करत आहे? बाबा तुम्ही ओळखता याला? काय केले होते याने? मथुरा आश्चर्याने मोरेश्वर रावांना विचारत होती. आता ते काहीतरी बोलणार एवढ्यातच एक व्यक्ती तेथे येऊन मथुराला म्हणतो, अरे मथुरा बाळा, तू किती दिवसांनी भेटणे होत आहे तुम्हा लोकांबरोबर. आणि मोरेश्वरराव हे कधी आले अमेरिकेहून? अहो मोहन काका, तुम्ही कसे आहात? मथुराने विचारले. बाळा मी ठीक आहे. जेव्हापासून या वस्तीपासून दूर गेलो आहे तेव्हापासून जवळपास सर्वांबरोबरचे नातेसंबंध तुटून गेले आहेत. आता वय झाले आहे, त्यामुळे जास्त घराबाहेर पडणे होत नाही. मोरेश्वर रावांना तर तेव्हा भेटलो होतो जेव्हा ते अमेरिकेला जाणार होते. मग ते इकडे कधी परत आले? तू तर ते आल्यानंतर एक फोनसुद्धा मला केला नाहीस. फोन करून तू मला सांगायला हवे होतेस ना की मोरेश्वरराव आले आहेत. आम्ही शेजारी कमी आणि मित्र जास्ती होतो. मी थोडा दूर काय निघून गेलो, तुम्ही सर्व नातेच तोडले. मोहन काका बोलत होते. त्यावर मथुरा म्हणाली, काका काय सांगू तुम्हाला, बाबांना आता काहीच आठवत नाही. तुमचा तर विश्वासच बसणार नाही की मी बाबांना कोणत्या अवस्थेत पाहिले आहे. आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर अतुलची बदली ह्या शहरामध्ये झाली. माझ्या सासू सासऱ्यांना सुद्धा आमच्याशिवाय दुसरे कोणीही नाही. आणि मी विचार करत होते की दादा आणि बाबासुद्धा अमेरिकेला जाऊन स्थायिक झाले आहेत. तेव्हा विचार केला की ह्या शहरात जाऊन आपल्या परिवारासोबत एकत्र राहावे.
इथे आल्यानंतर आपल्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यामुळे मी देवीच्या मंदिराबाहेर काही गरिबांना दान करण्याच्या उद्देशाने गेली होती. तर बाबा तिथे भिकाऱ्यांच्या रांगेत भीक मागत होते, ते मी पाहिले. मी तुम्हाला सांगू शकत नाही काका, त्या वेळेला माझी काय अवस्था झाली होती. मला तर वाटत होते बाबा अमेरिकेत आरामात असतील, पण बाबांची इथे तर अशी अवस्था. पण त्याविषयी बाबाही काही सांगत नाही आणि दादा काही बोलत नाही. तेव्हा मोहन काका म्हणाले, बाळा, तुझ्या बाबांनी अमेरिकेला जात आहे ही गोष्ट जेव्हा मला सांगितली होती आणि ते सुद्धा रणवीरबरोबर, तेव्हाच ती गोष्ट मला खटकली होती. कारण रणवीर तर कधीच तुझ्या बाबांबरोबर नीट बोलत नव्हता. ते त्यांचे दुःख नेहमी मला सांगायचे. एक वेळची गोष्ट आहे, एकदा तुझे बाबा मला भेटायला आले होते. तेव्हा ते मला म्हणाले, मोहन, एक कप चहा पाजणार का? मी माझ्या सुनेला आवाज देऊन चहा मागवला. चहा प्यायल्यानंतर तुझे बाबा मला काहीतरी सांगू इच्छित होते, परंतु ते काहीच बोलत नव्हते. तेव्हा मी त्यांना विचारले की मोरेश्वरराव, काही चिंता आहे का? तेव्हा तुझे बाबा म्हणाले, मोहन, तू मला काही खायला देऊ शकतोस का? खूप भूक लागली आहे. परंतु तू ही गोष्ट रणवीर किंवा माझ्या सुनेला सांगू नकोस. ते सकाळीच कुठेतरी गेले आहेत. मला वाटले की माझ्यासाठी जेवण बनवून फ्रीजमध्ये ठेवले असेल. कुठेच काही नाही. मला जोराची भूक लागली आहे, परंतु माझ्याकडे पैसेसुद्धा नाहीत. तेव्हा मला रणवीरचा खूप राग आला की असे कसे कोणी करू शकतो. तुझे बाबा म्हणत होते, मी एकतर मधुमेहाचा पेशंट आहे, त्यामुळे मला जास्त वेळ उपाशीसुद्धा राहून चालत नाही. त्यावेळी मी त्यांना उपमा खायला दिला. ही झाली त्या दिवसाची गोष्ट. परंतु दिवसेंदिवस तुमच्या घरातून ओरडण्याचा आवाज येत असायचा. आवाज माझ्या परिवारातील लोकसुद्धा ऐकत होते. एक दिवस तर माझ्या मुलाने चक्क पोलिसांना बोलून घेतले, कारण हे सर्व बंद व्हायला पाहिजे होते. पण मला काय माहीत होते की आमचे हे पाऊल मोरेश्वर रावांना आमच्यापासून दूर घेऊन जाईल. पोलीस तर निघून गेले होते, परंतु मोरेश्वर पूर्णपणे बदलून गेला होता. तो माझ्याबरोबर बोलायचाच बंद झाला. त्याने माझ्या घरी येणेसुद्धा बंद केले. पण एक दिवस अचानक तो माझ्या घरी आला आणि म्हणाला, मी अमेरिकेला जात आहे. अरे, मीच माझ्या मुलाला चुकीचे समजत होतो, परंतु मी आता जात आहे. माहीत नाही परत कधी भेटणे होईल. तेव्हा माझ्या घरातील सर्वांनाच वाटले की चला ठीक आहे, चांगले झाले. मी माझ्या डोळ्यांनी यांना त्यांच्या घराला कुलूप लावून निघताना पाहिले होते. काही दिवसांनी आम्हीच आमच्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालो. त्यानंतर आज भेटणे होत आहे. मोहन काका म्हणत होते, एवढे सर्व काही चालू होते, परंतु तुझ्या बाबांनी मला कधीच काही सांगितले नाही. आता माझा पूर्ण विश्वास बसला होता की हे सर्व दादानेच या प्लॅनिंगने केले आहे. मथुरा बाळा, मी तुझ्या बाबांना कितीतरी वेळा म्हणालो होतो की तुला काही अडचण असेल तर मला सांग. तर तुझे बाबा म्हणायचे, आता माझे आयुष्य किती राहिले आहे? उगाचच मी माझ्या मुलांविषयी काही सांगून त्यांना का त्रास देऊ? माझा मुलगा तर अगोदरपासून मला त्रास करत आहे आणि माझ्या मुलीची याच्यात काय चूक आहे? तिच्या संसारात उगाचच माझ्यामुळे विघ्न यायला नको म्हणून मी माझ्या मुलीला सुद्धा काही सांगत नाही. असेच तुझे बाबा मला सांगत असायचे. काका, कदाचित बाबांची ही अवस्था मला अगोदरच समजली असती. त्यावर मोहन काका म्हणाले, बाळा, यामध्ये तुला काही मदत लागली तर मला कधीही सांग. किती हसमुख राहायचा माझा मित्र, पण आज त्याची काय अवस्था झाली आहे. एवढे बोलून मोहन काका तेथून निघून गेले. मथुरा मोरेश्वर रावांना घेऊन घरी परत आली. घरी आल्यानंतर तिने पुन्हा रणवीरचा फोटो त्यांना दाखवला आणि त्यांना विचारले, तुम्ही याला ओळखता का? पण आता मोरेश्वर रावांना काहीच आठवत नव्हते. दिवस असेच निघून गेले आणि एक दिवस रणवीर आला. रणवीर आल्यानंतर मथुराने मोरेश्वर रावांना लपवून ठेवले होते. रणवीर येऊन मथुराला म्हणतो, कधी जायचे आहे सही करायला? दादा, आता कुठे तू आला आहेस, सर्व तर होऊ दे. एवढी घाई गडबड कशासाठी करत आहेस? जरा थोडा वेळ आमच्यासोबत तरी बस. तेव्हा रणवीर म्हणतो, अगं मथुरा, मी माझ्यासाठी नाही बाबांसाठी एवढी घाई करत आहे. आम्ही त्यांना तिकडे एकट्यांना सोडून आलो आहोत ना, म्हणून एवढी गडबड. हो बरोबर आहे दादा तुझे, पण बाबांना एकदा फोन तर कर. एक काम कर, व्हिडिओ कॉल कर, मग समजेल तरी ते एकटे व्यवस्थित आहेत की नाही. मथुरा असे म्हणतात. रणवीर म्हणाला, नाही नाही, आता बाबांची औषध घेऊन आराम करायची वेळ आहे. माझे आत्ताच त्या मेडबरोबर बोलणे झाले, आत्ताच ते झोपले आहेत, नंतर बोलणे करून देईन. ठीक आहे, तुम्ही लोक नका, मीच तुमची बाबांजवळ भेट घालून देते. मथुरा असे म्हणता अतुल पाठीमागून मोरेश्वर रावांना घेऊन आत आला. मोरेश्वर रावांना पाहताच रणवीर आणि त्याच्या बायकोला खूप मोठा धक्का बसला. काय झाले दादा, एवढा का घाबरला आहेस? तुम्हा लोकांना काय वाटले की तुम्ही एवढा मोठा कांड करून त्यामधून निश्चिंत बाहेर पडाल? अरे पॉलिसी तर फक्त बहाणा होता तुम्हा लोकांना इथे बोलवण्यासाठी. खरं तर बाबांनी मला या अगोदरच तुमच्याविषयी सर्व काही सांगितले आहे. आता तुम्ही लोक अमेरिकेला नाही तर जेलमध्ये जाणार. मथुरा असे म्हणताच रणवीर म्हणतो, बाबांनी तुला काय सांगितले आहे? यांची तर स्मृतीच गेली आहे, मग ते तुम्हाला कसे काय सांगणार? अरे वा, मग तुम्हाला सर्व काही माहीत आहे. चला चांगलेच झाले. आता बाबांबरोबर काय झाले आहे आणि त्यांची अशी अवस्था कशी झाली ते तुम्हीच सांगणार. काही असे पुरावे देऊ की ज्याने तुमचे अमेरिकेला जाणे कायमचे बंद होईल, आणि जर तुम्ही तुमचे पूर्ण सत्य सांगितले तर मला दया येऊन कदाचित मी तुम्हाला माफ करेन.
काय आहे ना मथुरा, बाबांचे वाढते वय आमच्यावर ओझे बनून राहिले होते. आम्ही त्यांच्यापासून स्वतःची सुटका करून घेण्याच्या विचारात होतो. त्यातच आम्हाला हे घर विकून कायमचे अमेरिकेत जायचे होते. परंतु माहीत नाही बाबांना ही गोष्ट कशी समजली आणि ते हे घर देण्यासाठी तयार नव्हते. ते आमच्यासोबत अमेरिकेला राहायला यायला तयार होते, परंतु घर विकायला मात्र तयार नव्हते. त्यामुळे सरळ बोटाने तूप निघत नाही म्हटल्यावर आम्ही बोट वाकडे करून ते काढण्याचा विचार केला. सोनमने एक प्लॅन बनवला. त्यामध्ये सोनम एक चाकू घेऊन बाबांसमोर येऊन म्हणते, बाबा जर तुम्ही या कागदांवर सह्या केल्या नाहीत तर मी माझ्या हाताच्या नसा कापून स्वतःचा जीव घेईन. मी सुद्धा नाटक करून तिला थांबवण्याचा प्रयत्न करू लागलो. तेव्हा बाबांना वाटले की सोनम खरंच असे करत आहे आणि तिने जर असे केले तर, म्हणूनच ते खूपच घाबरले आणि त्यांनी कागदावर सह्या केल्या. तरीसुद्धा सोनम आपल्या हातावर सुरी अशा प्रकारे मारते तेव्हा नकली रक्ताचे पॅकेट फुटून ते नकली रक्त खाली पडते. तेव्हा सोनम खाली पडून मरणाचे नाटक करू लागली. आता आम्ही हे का करत होतो, कारण बाबांपासून आमची सुटका व्हावी, ते आमच्याबरोबर यायला नको. सोनमच्या हातातून ते आलेले नकली रक्त पाहून बाबा बेशुद्ध झाले. त्यांना तो एवढा मोठा धक्का बसला. जेव्हा ते शुद्धीत आले तेव्हा ते त्यांच्या सर्व जुन्या आठवणी विसरून गेले होते. तेव्हा आम्ही विचार केला की हीच आपल्याला योग्य संधी आहे. तुझ्यासहित सर्वांनाच आम्ही अमेरिकेला जाण्याविषयी माहीत होते. आम्ही बाबांची स्मृती गेल्याचा फायदा उचलला. तेव्हा आम्ही बाबांना सोबत घेऊन तर निघालो, परंतु मध्येच रस्त्यामध्ये त्यांना सोडून आम्ही पुढे निघून गेलो. कारण आम्हाला माहीत होते बाबा आता पुन्हा घरीही जाऊ शकत नाही किंवा कोणालाही स्वतःची ओळख सांगू शकत नाही. माहीत नाही हे तुला कसे भेटले, असे रणवीर म्हणाला. त्यावर मथुरा म्हणाली, नालायका, अजूनही तू एक गोष्ट लपून ठेवली आहेस. तुम्ही लोकांनी मला विष देऊन कसे मारण्याचा प्रयत्न केला ते सुद्धा सांग. ज्या मांजरीने माझ्यासाठी आणलेले जेवण खाल्ले ती बिचारी जीवानिशी गेली. तेव्हाच बाजूला बसलेले मोरेश्वरराव बोलले तेव्हाच बाजूला बसलेले मोरेश्वरराव बोलू लागले, तुम्हाला सर्व आठवू लागले का बाबा? मथुरा म्हणाली, हो बाळा, जेव्हा हा माझी गोष्ट सांगत होता तेव्हा मला सर्व काही आठवू लागले होते, परंतु मी विचार करत होतो की माझी मेलेली सून कशी जिवंत झाली. तेव्हा मथुरा म्हणाले, दादा तुला थोडीसुद्धा लाज वाटत नाही का? हे आपले बाबा आहेत. ते जवळपास एक वर्ष रस्त्यावर राहून जगत होते. पुढे सुद्धा ते असेच जगत राहिले असते. एक दिवस ते असेच निघून गेले असते. मग तूच म्हणाला असतास की मी बाबांचे अंतिम संस्कार केले. एवढ्या दिवसापासून तू बाबांचा आवाज मला ऐकवत होतास, ते काय होते? तो तर एक आवाज रेकॉर्ड करून ठेवला होता, कारण कोणालाही शंका यायला नको. ही सुद्धा आता कबुली रणवीरने दिली होती. तेव्हा मथुरा म्हणाली, सॉरी दादा, आता तुम्ही दोघेही अमेरिकेला नाही जाऊ शकत, कारण पोलीस येत आहेत.
तेच तुम्हाला योग्य जागेवर घेऊन जातील आणि पुराव्यासाठी तुम्ही जे काही बोलला आहात त्या सर्व गोष्टी रेकॉर्ड झाल्या आहेत. रणवीर अगदी काकुळतीला आला आणि मथुरा, तू मला माफ कर असं म्हणू लागला. बाबा, तुम्हाला तर माहीतच आहे की मोठ्या मुश्किलीने अमेरिकेमध्ये सेटल झालो आहे. आता माझे पूर्ण आयुष्य वाया जाईल. तेव्हा मोरेश्वर रावांनी रणवीरच्या कानामागे एक थप्पड मारली. आता का माझी माफी मागत आहेस? जा आणि कोणता तरी दुसरा प्लॅन बनव. तेवढ्यातच पोलीस येतात आणि रणवीर आणि सोनमला घेऊन जातात. त्यानंतर मथुरा मोरेश्वर रावांना मिठी मारते आणि म्हणते, बाबा, मी आज खूप खुश आहे, कारण तुम्ही पूर्णपणे बरे झालात. आता अजूनसुद्धा कोणीतरी तुम्हाला भेटायला आले आहेत, ते पहा असे म्हणत मथुरा दाराकडे बोट दाखवते. तेव्हा दारामध्ये मोहन काका उभे असतात. मोहन काका आत येतात आणि म्हणतात, काय रे मित्रा, मला विसरलास का? मोरेश्वरराव हसतच म्हणाले, अरे मित्रा, मी तुला कसा विसरू? तेव्हा मोहन काका म्हणतात, पण एक गोष्ट सांग, तू तर खूप खुश होतास अमेरिकेला जाण्यापूर्वी. असे तर वाटतच नव्हते की रणवीर तुझ्यावर अमेरिकेला नेण्यासाठी जबरदस्ती करत आहेत. त्यावर मोरेश्वरराव म्हणाले की त्या दोघांचा प्लॅन होता की माझ्या मुलीला विष द्यायचे आणि हे घर विकून अमेरिकेला जाऊन राहायचे. परंतु ही गोष्ट जेव्हा मला समजली तेव्हा मी त्यांना विरोध केला, म्हणूनच त्या दोघांनी मिळून ह्या सर्व गोष्टी केल्या. तेव्हा मध्येच मथुरा म्हणाली, बाबा, आता झालेल्या जुन्या गोष्टी विसरून जा. आता खऱ्या अर्थाने आपण मागच्या सर्व गोष्टी विसरून आनंदाने जगायला हवे. असे म्हणतात सर्वजण जोरजोरात हसू लागले. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर का आजची कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.